जगद्गुरू स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज संस्थान नाणीज या संप्रदायाच्या वतीने राष्ट्रीय महामार्ग छत्रपती संभाजीनगर जळगाव या महामार्गाला पालफाटा, तालुका फुलंब्री या ठिकाणी एक वर्षापासून अपघातग्रस्त आणि इतर रुग्णांना तात्काळ रुग्णसेवा देत असून तालुका सेवा समिती यांच्या तत्पर कार्याला एक वर्ष पूर्ण होत आहे. यशस्वी अँब्युलन्स सेवेचा पहिला वर्धापन दिन यावेळी उत्साहात साजरा करण्यात आला.
परमश्रद्धेय जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज आणि परमपूज्य कानिफनाथ महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पालफाटा फुलंब्री या ठिकाणी रस्ते अपघातग्रस्तांसाठी आणि इतर रुग्णांना विनामूल्य अहोरात्र कार्यरत असलेल्या अँब्युलन्सचा वर्धापन दिन सोहळा दिनांक 11 जुलै रोजी पालफाटा या ठिकाणी संपन्न झाला. फुलंब्री तालुक्यातील पालफाटा येथील या वर्षपूर्ती सोहळ्याप्रसंगी फुलंब्री पोलीस स्टेशनचे PI Sanjay Sahane, Rashtrawadi तालुका अध्यक्ष शरद पवार गट राजेंद्र पाथरीकर, जिल्हा रुग्णवाहिका प्रमुख दीपक सातपुते यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. अपघात समयी गरज भासल्यास 8888263030 या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन यावेळी करण्यात आले आहे.
नरेंद्राचार्यजी महाराज श्री संप्रदायच्या वतीने आज संभाजीनगर जळगाव हायवेवर पालफाटा या ठिकाणी 24 तास सेवेसाठी जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराजच्या संस्थांच्या वतीने विनामूल्य ॲम्ब्युलन्स ही एक वर्षापासून सातत्याने अपघातग्रस्ताच्या प्राण वाचवण्यासाठी यशस्वीरित्या सेवा देत असल्यामुळे आज गाडीचा एक वर्ष पूर्ण होऊन वर्धापन दिन साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने बरेचसे पोलीस स्टेशनचे PI, पत्रकार बंधू, भक्तगण, शिष्य, तालुका सेवा समिती, जिल्हा सेवा समिती या कार्यक्रमासाठी उपस्थित होती.
प्रतिनिधी दादासाहेब काळे, NTV news Marathi, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.